हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर हे बघा आहे आमच्या देवीचं रूप. तर मी अशी ही साडी बनवलेली आहे घरच्या घरी. तर घरचेच जे काही दागिने होते ते मी घातलेले आहे. तर पाहू शकता आपली देवी कशी दिसते ते. तर तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ जर का हवा असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगू शकता. मी अशी साधी सिंपल अशी घरच्या घरी अशी साडी बनवलेली आहे. बाजारामध्ये जशी असते त्याच पद्धतीची, पण घरी बनवलेली आहे. आता हा कलश घेतलेला आहे, असं व्यवस्थित असं बांधून घ्यायचं आहे. मी जस्ट ट्रायलसाठी म्हणून दाखवते. हा कलश जो मी आता ठेवणार आहे तो काय गुरुवारच्या पूजेसाठी ठेवलेला तो नाही आहे. हा घरचा नारळ आहे, तोच मी फक्त ट्रायल म्हणून तुम्हाला दाखवते. तो हा नारळ खूप मोठा आहे. तर असा नारळ ठेवून घेतलेला आहे. आता जे काय माझ्याकडे देवीचा जो चेहरा होता त्याला मी असे कानातले वगैरे घातलेले आहेत, नथ आहे आणि असा व्यवस्थित असं बांधून घ्यायचा. त्याच्या मागं रस्सी बांधलेली आहे. आता बाजारामध्ये विविध प्रकारचे वेगवेगळे असे मुखवटे आपल्याला मिळतात. हे कानातलं थोडंसं वाकडं होत होतं, ते मी व्यवस्थित करून घेतलं. तर अशा प्रकारे असं व्यवस्थित असं ते बांधून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, मी सांगायची काहीच गरज नाही आहे. आणि नंतर मग दागिने जे काही होते माझ्याकडे ते मी इथं घातलेले आहेत. तर मस्त असं साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी सुंदर असं देवीचं रूप तयार झालेलं आहे. तर येणाऱ्या गुरुवारी मी देवीचं असं रूप करणार आहे घरच्या घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हेल्पफुल होता का, नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला जर का याचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी तुम्हाला व्हिडिओ त्याचा देईन.